हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आता रानभाज्या आपल्या मार्केटला यायला लागलेल्या आहेत पावसाळ्याच्या, तर मी तुम्हाला रानभाज्यांच्या भाज्या करून दाखवणार आहे. भाजीचे विविध प्रकार जशा जशा मला मिळतील आणि तशा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज मी तुम्हाला फोडशीची भाजी दाखवते. त्या दोन जुड्या घेतल्यात मी, ही एक जुडी आणि ही एक जुडी, अशी फोडशीची भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर ह्या दोन जुड्या फोडशीच्या मी घेतलेल्या आहेत आणि आता ह्या मी धुवून घेणार आहे आणि 3-4 पाण्यातून आणि बारीक चिरणार आहे. त्याच्या पुढे आपण ही भाजी कशी करायची ती पाहू. ही बघा फोडशीची भाजी 2-4 वेळा धुवून मी ही बारीक चिरून घेतली. ही जी भाजी रानात असते ही आणि मार्केटमध्ये ती आणली जाते भाजीवाल्यांकडनं, पण आपण जर स्वतः रानात जाऊन जर म्हटलं की बाबा भाजी ओळखून घेऊ तर ती आपल्याला शहरी माणसांना तर नाहीच ओळखता येणार. हे गवतासारखे बऱ्याच गोष्टी असतात, साधारण गवताच्या पातीसारखंच दिसतं ते. त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही रानात जाऊन ही भाजी गोळा करण्याचं आणि बघू नका, तुम्ही आपली मार्केटमधनं घ्या, म्हणजे ते आपल्यासाठी सुरक्षित राहील, नाहीतर दुसराच कुठला तरी पाला येऊ शकतो की जो आपल्या तब्येतीला हानिकारक असेल. त्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये ज्या रानभाज्या ज्या विकायला येतात त्यांना विचारून त्या घ्या. त्याच्यामध्ये सुद्धा एका दुसरा पाला वेगळा दिसतो तर तो काढून टाकायचा. तर हे मी तुम्हाला सांगितलं, ही टीप दिली आहे तुम्हाला की डायरेक्ट रानात जाऊन भाज्या गोळा करायला जाऊ नका. त्याची ओळख असणं गरजेचं आहे की एखादा जुना गावकरी असेल त्याने सांगितलं तर त्याच्या सल्ल्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता आपण बघूया फोडशीची भाजी. ही मी बारीक चिरून घेतलेली ही बघा अशा पद्धतीने. त्या भाजीला लागणारं साहित्य म्हणजे कांदे 2 बारीक चिरून घेतले, टोमॅटो घेतले 2 बारीक चिरून, आणि ही चणा डाळ मी 2 तास भिजत ठेवली होती, ती उमलून अशी आलेली आहे. भिजवलेली चणा डाळ आहे, ती 2 तासांनी काढली आहे तर ती भिजलेली आहे. तर आता आपण बघूया कशी भाजी करायची. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल घालून घ्या. ह्या भाजीला जरा तेल जास्ती लागतं, साधारण मी 1.25 वाटी तेल घेते. 2 चमचे मोहरी घातली आहे, ती तडतडल्यानंतर 2 चमचे जिरे, जिरं लालसर थोडं झाल्यावर कांदा घालून घ्यायचा आहे. आणि थोडंसं कांदा शिजायला मीठ घालायचं. नको बरं दोघे.
चांगला परतून घ्यायचा आहे. मग आपल्याला 2-3 मिनिटांनी हे शिजून झाला कांदा चांगला की मग टोमॅटो घालायचा आहे. ही अतिशय चविष्ट भाजी होते. ही भाकरी बरोबर चांगली लागते आणि आरोग्यदायी भाजी आहे. पावसाळ्याच्या ज्या ज्या भाज्या येतात त्या जरूर खाव्यात. त्याच्याबरोबर भाकरी चांगली लागते. पोळी बाकी तुम्ही काही करू शकता, पण भाकरी अतिशय चविष्ट लागते. आता मी टोमॅटो घालते, जे 2 बारीक चिरले होते ते. 2 मिनिटं झाकून घेऊया. टोमॅटो चांगला शिजतो, टोमॅटो कांदा. पुन्हा झाकण ठेवते मी. पुन्हा आपण झाकण काढलंय. भाजी आपण हलवून घेऊया. टोमॅटो कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चणा डाळ घालते मी. परत झाकण ठेवायचं म्हणजे चांगली चणा डाळ शिजेल. गॅस मिडियम ठेवायचा. आपण झाकण काढूया. आता आपण हळद घालायची आहे. 1.5 चमचा हळद घातली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार मी 0.75 चमचा घातले आणि थोडं हिंग पाव चमचा. 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. आता आपल्याला चिरलेली फोडशीची भाजी घालायची. तेव्हा गॅस बारीक करायचा. भाजी चांगली ढवळून घ्यायची. गॅस मिडियमपेक्षा कमी करायचा, भाजी लागू नये म्हणून.
आता मी ह्याच्यावर झाकणी ठेवणार आहे. आता ही भाजी घालताना एवढी वाटली तुम्हाला, ती कमी होईल आता शिजल्यामुळे. बारीक गॅसवर ठेवून द्यायची. आता आपण झाकण उघडूया. बघा मगाशच्यापेक्षा भाजी कमी झाली, त्याचं आकारमान कमी झालं. चांगली हलवून घ्यायची. मगाशी मी थोडं मीठ घातलं होतं, अजून थोडंसं घालणार आहे चवीनुसार. थोडंसं मीठ घातलं, अजून वाफेवर ठेवते. पुन्हा वाफ देऊया आपण. भाजी अजून शिजायला पाहिजे म्हणून पुन्हा वाफ द्यायची आपल्याला. ह्याच्यात एक थेंबही पाणी घालायचं नाही, जे भाजीचं पाणी असतं त्याच्यातच आपली भाजी शिजून जाते. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, ह्याचंच किती पाणी सुटलंय बघा भाजीचं, त्यामुळे वेगळे पाणी टाकायची गरज नाही. तर पुन्हा एकदा झाकण ठेवते. झाकण ठेवून ठेवून शिजवून घ्यायची. 2-3 वेळा 3 वाफा दिल्या की भाजी शिजून जाते. तर पुन्हा झाकण काढते मी. तर भाजीतलं पाणी जवळजवळ सगळं आळलंच आहे. हे बघा, हे तेल सुटलंय. तर आपण भाजी पुन्हा एकदा परतून घेऊ. त्याला तेल बऱ्यापैकी लागतं, तेव्हा ती चमचमीत छान भाजी होते. आणि अशी गरम गरम भाजी आणि ज्वारीची नाचणीची भाकरी मस्त लागते. कुठलीही करा भाकरी, तांदूळाची, पण गरम भाजीबरोबरच खायची म्हणजे चांगली लागते. पहिल्या वाफेची म्हणतात ना भाजी, झाल्या झाल्या लगेच भाजी पानात यायला पाहिजे आणि भाकरी झालेली पाहिजे. गरम भाकरी आणि भाजी. आता आपली चणा डाळ पण शिजली आहे, भाजी पण शिजली आहे व्यवस्थित. आता ही भाजी झालेली आहे. आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ.
अशा प्रकारे मी तुम्हाला फोडशीची भाजी करून दाखवली. ही अतिशय भाजी आरोग्यदायी आहे, रानभाजी आहे, त्यामुळे पावसाळ्यात ही भाजी जरूर करून बघा आणि खाऊन बघा मी दाखवल्याप्रमाणे. आणि अतिशय रुचकर आणि टेस्टी भाजी लागते. मध्ये मध्ये जरा व्हिडिओ माझे उशिरा येतात आहे, त्याबद्दल सॉरी, पण तुम्ही माझं चॅनल नेहमी बघत जा. आता माझे व्हिडिओज येतील. मध्ये जरा बऱ्यापैकी गॅप झाली, साधारण महिनाभर तरी माझ्या अंदाजाने गॅप झाली ती. आता तसं होणार नाही, तर कमीत कमी आठवड्याला एक दोन तरी मी रेसिपी दाखवीन तुम्हाला आणि व्हिडिओ माझे येतील, तर तुम्ही ते जरूर बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करा. Thank you.